काय ना तुमचं?
दत्ता बळीराम गिरे. माझ्या रानातून 85 फूट तार गेली, मला एकही रुपया दिलेला नाही. आणि मग व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो, पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही.
कसं कसं झालं ते सांग.
फसवणूक तुम्ही कशी झाली तरी सांग.
हो, सांगतो ना.
काय झालं नेमकं? काय ना तुमचं?
माझं नाव गिरे विकास कृष्णात. माझ्या रानातून तार हा 450 फूट गेलेले आहे. तर मला त्या टायमाला त्यांनी ठरवलं की 1000 रुपये फुटाने पैसे देतो म्हणून, आणि चेक दिले ते 6 चेक दिले, तर 3 चेक 25-25 हजारात दिले, एक 90चा, एक 2 लाखा लाखात दिले, तर 2 लाखा लाखा चेक ते स्टॉप केले त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले आहेत. बाकीचे पैसे म्हणले की शेवटचे तारवाडाच टायमाला देऊ, आता जर आलेत तर दमदाटी शाहीपणाने त्यांनी दबावाखाली घेऊन आम्हाला बोलून देत नाहीत, काय नाहीत, डायरेक्ट तारवाडा आलेत.
माझ्या रानातून 12 नंबर टावर गेलेला आहे. मला 5 लाख रुपये देतो म्हणले, ते 4,60,000 रुपये दिले आणि तारेचे पण रुपये पण दिलेला नाही. आणि
काय नाव तुमचं?
बाळासाहेब भानुदास मुळे.
काय झालं नेमकं तुमचं?
आमच्या पोल रानामध्ये पोल बसलेला आहे, पोलची रक्कम दिलेली आहे, पण ताराचे पैसे माझे अजून बाकी आहेत. जे बोलले त्याप्रमाणे मला पैसे दिलेले नाहीत. आमच्या पोराची मागणी केली असता पोलिसांनी त्याला हानमार करून त्याला उचलून नेलेला आहे.
काय नाव त्या मुलाचं?
अक्षय बाळासाहेब मुळे.
काय बाबा नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
माझे नाव प्रकाश महादेवराव सावंत. यापूर्वी कुलभूषण, पंकज आणि मुंडे वगैरे लोक आले होते, अण्णा मुंडे, तर त्यांनी 1000 रुपये फूट देऊ अशा प्रकारे आमच्याशी करार केला होता. आम्ही जवळजवळ 10 ते 20 लोक तिथं होतो. मग आम्ही आमची सहमती घेऊन त्यांनी ती तारा ओढल्या आणि आता पैसे ज्यावेळेस द्यायचे त्यावेळेस दुसरे अधिकारी आलेले आहेत आणि ते दांडामोडपा करून लोकांना अतिशय चुकीच्या मार्गाने नेऊन बळच तारा ओढीत आहेत आणि लोकांची फसवणूक चालली आहे. तरी कुणाचीही फसवणूक होता लोकांचे पैसे देऊन तारा वाढण्यात यावं.
त्या माणसाला फक्त एक वेळेस आमच्याकडे आणा, एवढं म्हणणं आहे आमचं.
तसं तुम्ही एक तक्रार अर्ज द्या ना तसं SDM कडे किंवा कलेक्टर मॅडम की असं या माणसाने ठरवलं होतं, पण तो आता माणूस आमच्या समोर येत नाही म्हणून.
फोनच उचलीत नाही साहेब.
मग असा प्रॉब्लेम आहे ना, मग काय करणार सांग बरं.
समोर येत नाही, नाही ते फोन घेत नाही. तर ती आम्हाला काय बोलले, चौथी तार वाढताना तुमचे सगळे पैसे देऊ बोलले आणि ती साहेबच डायरेक्ट
काम तर थांबवायला पाहिजे तोपर्यंत.
फोन उचलीत नाही माझा.
गायब झाले. तर फोन.
गचोऱ्याला धरून इकडे वडीत आणलंय त्याला.
तुम्हाला जे आहे रीतसर मिळणार आहे सगळं. हा, आणि आरोग्य बोलायचं नाही तिथं, समजलं का? आणि त्याच्यापेक्षा वय जास्त आहे माझं. ए यार, मी काय म्हणतो, तू काय म्हणतो ते बीपी एक तुला
इथं आहे, तिथं आपापले
उगे फोटो बी. अरे होईल ना मग तिथे गेल्याचे गेलेलं काय मग? हा, ये तिथे ये मग, तिथे ये. अरे ऐकून घे, तुला पैसे नसले ते मिळून जातील आणि तरी बी तू आला ना अडवायला, मग मी तरी म्हणतो या अडवायला मग परत.
मी काय म्हणतो, तुम्ही तेवढंच बोलायचं ना मग. तुम्ही काय म्हणतात ये भरती
तुझं माहिती तुझं काय टमाट्याला द्राक्ष लावले, आम्हाला माहिती का काय लावलंय ते?
आम्ही सांगत होतो तुम्हाला.
पत्रकार काय तुम्ही माणसं काय
नाही, असं कसं होईल?
जाऊ करायचं नाही. आता बसला रेकॉर्डिंग, आता शेवट येऊ.
लोकांची घरं पडू नका तुम्ही, लोकांची घरं पडू नका तुम्ही.
200 रुपयांनी, 150 रुपयांनी निघतं का इथं? नाही, ही यांची कंपनीची रीत आहे का?
म्हणणं काय आहे, त्याला तिथं जास्त दिले, आम्हाला इथं कमी.
त्याच्यात एखाद्या वेळेस त्याच्या पिकाचं नुकसान असेल किंवा.